2 3 start. शरणू शरणार्थी, आपल्यासोबत आहेत श्री संजय पाटील सर, जे समता संदेश पदयात्रेच्या पहिल्या वर्षापासून ते आज तागायत सोबत आहेत. आपण त्यांचा अनुभव घेऊयात. पाटील सर, शरणू शरणार्थी.
शरणू शरणार्थी.
आपला पहिल्या पदयात्रेचा अनुभव आणि यावर्षीच्या पदयात्रेचा अनुभव आपल्याला काय फरक वाटतोय नेमका?
पदयात्रा सुरू झाली असताना 10-11 वर्षापूर्वी मुळात एक 5-10 लोकांनी ही पदयात्रा सुरुवात केली. त्याचं आज रूपांतर 500च्या संख्येमध्ये आज झालेलं पाहायला मिळते. आणि विशेष म्हणजे पहिल्या यात्रेत आम्हाला बसवण्णाविषयी आम्ही अनभिज्ञ होतो, आम्हाला काही माहिती नव्हतं. आम्हाला या पदयात्रेच्या माध्यमातून ॲडव्होकेट शिवानंद हैबतपुरे सरांच्या माध्यमातून आम्हाला बसवण्णा आणि वचन साहित्याविषयी जाणून घेता आलं आणि त्याचा अभ्यास करता आला.
तुम्ही म्हणालात की पदयात्रेची संख्या वाढलेली आहे. संख्या वाढण्याची कारणं तुम्हाला काय नेमकी जाणवतात?
संख्या वाढण्याचं कारण गुरु बसवण्णा हा इतके दिवस आमचे जे काही कुंपण आहे, समाजाचं कुंपण ज्याला आम्ही म्हणतो, कोणी महाराज असतील, जंगम स्वामी असतील, आणखी कोणी असतील, ज्या कुंपणाने हा सूर्य झाकून ठेवला होता असं माझं स्पष्ट मत आहे. आज ह्या वचनाच्या माध्यमातून हा सूर्य उघड होत झालेला आहे आणि बसवण्णा हा सूर्यासारखा झळकतो आहे. प्रत्येकाला बसवण्णा जाणून घेण्याची ओढ लागली, त्यामुळं समता संदेश पदयात्रेमध्ये येणाऱ्याची संख्या वाढली आहे.
रस्त्यामध्ये आपण गावोगाव सभाही घेत आहे आणि गावातल्या लोकांनी जे काही दासोई आहे त्यांच्याकडनं काय सेवा होते आणि तुमचे प्रबोधनाचे नेमके विषय काय आहेत?
पदयात्रेत निघाल्यानंतर असा कुठलाच एकही दिवस नाही त्यामध्ये कधीतरी उपासमार झाली आणि व्यत्यय आला काही, असा कुठलाही आज 11 वर्षाच्या काळामध्ये कुठेही काही घडलं नाही. प्रबोधनाचा विषय राहील, माझं एकच म्हणणं आहे, या संबंधित सर्व मठाधीश, शिवाचार्य असतील, विरक्त असतील, सर्व मठाधीशांना, जंगम महेश्वर मूर्ती जे कोणी म्हणून घेतात त्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे. बंधूंनो, तुमच्यामधला वीरशैव आणि लिंगायत हा जो वाद आहे तो हा वाद चव्हाट्यावर आणू नका. याचा पुढचा धोका असं सांगतो की यामध्ये आमच्या समाजावर होणारं अतिक्रमण खूप वाढलं आहे. बंधूंनो, हे जर अतिक्रमण वाढतच राहिलं, बुवा बापू कोणी बाबा जे काय असतील त्यांचं अतिक्रमण जर वाढत राहिलं तर आम्ही वीरशैवही राहणार नाही, धड लिंगातही राहणार नाही. आमच्या गळ्यातला लिंग काढून घ्यायला ही व्यवस्था टपून बसलेली आहे. लिंग काढून घेतल्यानंतर आमचा इतिहास संपणार आहे. त्यासाठी आम्हाला आमचा इष्टलिंग जपण्यासाठी व आमचा इतिहास जपण्यासाठी समता संदेश पदयात्रा बसव कल्याण कुडल संगम याकडे ओढा वाढावा लागणार आहे आणि नक्कीच वाढवू.
आपण या पदयात्रेचे पहिल्यापासूनचे शरण आहात, तर यावर्षी बहुतांश लोक नवीन आहेत, तर आपण नवीन आलेल्या शरण बांधवांना काय सांगाल नेमकं?
नवीन आलेल्या बांधवांनी आज बसव कल्याणमध्ये बसवण्णाची मूर्ती पाहावं, तिचा इतिहास पाहावा आणि घरी घेत जाते वेळेस प्रत्येकाने वचनाचं पुस्तक किमान एक तरी पुस्तक घ्यावं आणि रोज एक वचन वाचून त्याचा अर्थ समजून घ्यावा, ही माझी कळकळीची विनंती करतो.
धन्यवाद पाटील सर. शरणू शरणार्थी.
शरणू शरणार्थी.